करताय जिल्हा प्रशासन?
akola जिल्ह्यामध्ये जीवनावश्यक वस्तू असतील किंवा इंधन असेल, पेट्रोल, डिझेल या सर्व वस्तूंची वाहतूक सुरळीत राहावी आणि पेट्रोल पंप्स असतील किंवा इतर जीवनावश्यक वस्तूंच्या ठिकाणी योग्य प्रमाणात साठा माल उपलब्ध असेल यासाठी जिल्हा प्रशासन पूर्णतः तयारी करत आहे आणि या संदर्भात आवश्यक ती कामकाज आणि उपाययोजना केलेल्या आहेत. पेट्रोल पंपच्या बाबतीत ज्या काही इंधनाचे वाहन वाहतूक करणारे ज्या काही गाड्या असतील त्या कुठल्याही अडथळ्याविना आपल्या इच्छित ठिकाणी पोहोचतील यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. आणि आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की जिल्ह्यामध्ये कुठल्याही गोष्टींची कमतरता नाही आहे, त्यामुळं कुठेही रांगा लावून खरेदी करावी आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याचा साठा करावा अशा बाबी टाळाव्यात. नागरिकांनी कुठल्याही पद्धतीने घाबरून जाऊ नये किंवा पॅनिक होऊ नये. आपल्या जिल्ह्यामध्ये जीवनावश्यक वस्तू असतील, इंधन असेल यांचा पुरेसा साठा प्रत्येक ठिकाणी उपलब्ध आहे.